मोठ्या प्रमाणात गुंतवणूक महाराष्ट्रात आणण्यास आम्ही यशस्वी होऊ, हा मला विश्वास आहे.
भाऊ, Davos जा रहे हैं, क्या विषय है? Davos जा रहे हैं आप?
वर्ल्ड इकोनॉमिक फोरम की बैठक Davos में होती है. वहां पर दुनिया के सारे बिजनेस लीडर्स और पॉलिटिकल लीडर्स आते हैं. बड़े पैमाने पर नेटवर्किंग होती है, आदान प्रदान होता है. वहां पर इन्वेस्टमेंट की जो अपॉर्चुनिटीज होती है, उसके ऊपर एक प्रकार से आदान प्रदान होता है. तो मैं उसी दृष्टि से वहां पर जा रहा हूं. देश और दुनिया के बिजनेस लीडर्स और पॉलिटिकल लीडर्स के साथ मेरी बैठकें तय हुई है और मैं मानता हूं कि बड़े पैमाने पर इन्वेस्टमेंट ये महाराष्ट्र में लाने के लिए हम लोग सफल रहेंगे.
दिल्ली चुनाव में महिलाओं को भी ढाई हजार रुपए की घोषणा पत्र में बीजेपी ने बताया है, तो क्या लगता है, कितना ये मास्टर स्ट्रोक होगा?
देखिए, दिल्ली की जनता का केजरीवाल जी के ऊपर से विश्वास उठ गया है और वो मोदी जी के नेतृत्व में बीजेपी की सरकार लाना चाहते हैं और इस बार बीजेपी की सरकार वहां आएगी.
भाऊ, Dhananjay पालकमंत्र्याची घोषणा Davos पूर्वी की नंतर?
सर, बीड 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 बीड
नाही, मला असं वाटतं की लवकरच पालकमंत्र्यांची घोषणा होईल. आमचं अंतिम चरणामध्ये आहे, लवकर होईल.
सर, बीड प्रकरणी बीड
भाऊ, Dhananjay मुंडे आज बैठकीला नव्हते, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला का, अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे.
बीड प्रकरणी अ, आता कारवाई जी मकोकाची होत मागणी होती ती झाली. आता कुठेतरी तपास नीट होऊ दिलं पाहिजे, राजकारण बंद झालं पाहिजे.
शंभर टक्के. जर तपास यंत्रणांना आपण नीट तपास करू दिला नाही आणि सगळ्या गोष्टी या तपास यंत्रणा रोज बाहेर सांगू शकत नाही. तपासामध्ये अनेक गोष्टी गोपनीय ठेवूनच त्याचा तपास केला जातो. त्यामुळे मला असं वाटतं की आता कुठल्याही प्रकारे तपास यंत्रणांवर दबाव न आणता त्यांना काम करू दिलं पाहिजे. मी एवढं निश्चितपणे आश्वस्त करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही दोषी व्यक्तीला सोडलं जाणार नाही. तपास यंत्रणा योग्य प्रकारे काम करतील. खरं म्हणजे मला अजून एका गोष्टीचं थोडं दुःख आहे की या ठिकाणी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखे एक वकील आपण अपॉइंट करावे असा आपला प्रयत्न आहे. त्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे, पण मला विश्वास आहे ते सकारात्मक निर्णय घेतील. पण त्यांनी मला बोलताना सांगितलं की विनाकारण मला नेमल्यानंतर काही लोक राजकारण करतात आणि त्याला राजकीय रंग देतात, हे मला योग्य वाटत नाही. मला असं वाटतं की देशामध्ये अनेक वकील आहेत जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या पक्षांमधून निवडणुका लढलेल्या आहेत, त्याचं राजकारण होत नाही. परंतु उज्ज्वल निकम साहेबांच्या नियुक्तीवर राजकारण करणं याचा अर्थ कुठेतरी गुन्हेगारांना मदत करण्यासारखा आहे. कारण उज्ज्वल निकमांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी केस घेतली तर खरे गुन्हेगार जे असतात त्यांना शिक्षा होतेच. आता कोणाला त्यांना वाचवायचं असेल तर ते उज्ज्वल निकमांचा विरोध करतील.
भाऊ, Saif Ali Khan मामले में क्या अपडेट
Saif Ali Khan प्रकरणावरती काय अपडेट आहे सर?
काय सांग, काय माहिती आतापर्यंत पूर्ण?
गिरफ्तारी हुई है क्या उसमें?
या संदर्भात जी माहिती आपल्याला पोलिसांनी दिलेली आहे त्याच्या पलीकडची माहिती आत्ता तरी नाही. बरेच क्लू पोलिसांकडे आहेत, त्याच्यावर पोलीस काम करता आहेत. मला विश्वास आहे की लवकरच पोलीस या संदर्भातला जो काही कारवाई करायची आहे ती पूर्ण करतील.